News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून 21 गॅस टाक्या, चारचाकी वाहनासह तब्बल 4,66,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोपरगाव येथील साई कॉर्नर जवळ नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये साई गंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चारचाकी वाहनामध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे, अशी गुप्त माहिती Dysp Sandeep Mitke यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत मनोज चंद्रकांत गिरमे आणि अल्ताफ बाबू शेख या दोघांना जेरबंद केले आहे. या आरोपींकडून चारचाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण 4,66,140 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. ही कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक ahmednagar, स्वाती भोर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली Dysp Sandeep Mitke, PI Pradeep Deshmukh, PSI Bharat Date, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे, तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.